जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्यात स्वागत आहे FaTFaTi बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एव्हरग्रीन ऑटो कन्सल्टंट इथं आलेलो आहे. ॲड्रेस वगैरे सगळे काही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, इथला जो काही स्टॉक आहे गाड्याचा, छान असा स्टॉक आहे. 100 प्लसच्या वरती गाड्या तुम्हाला ह्या स्टॉकमध्ये अवेलेबल राहणार आहे. सफारी स्ट्रोम, त्याच्यानंतर क्रेटा आहे, फोर्ड इंडेवर ओल्ड मॉडेलमध्ये गाडी आहे, Hyundai i20, i10, Innova, i10, Ertiga सुद्धा आहे ग्रे कलरमध्ये इथं, Xylo. तर मित्रांनो, छान असा स्टॉक आहे. फ्रंटचा बी बराच मोठा स्टॉक आहे. तर एक एक करून इथला जो काही स्टॉक आहे तो सगळ्यात सगळा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. व्हिडिओ एकदम व्यवस्थित बघा, म्हणजे जेणेकरून तुम्ही कॉल वगैरे कराल तर गाडीची डिटेल तुम्हाला सांगता आली पाहिजे, म्हणजे समोरच्याला कळेल की बाबा हे तुम्ही कोणत्या गाडीबद्दल विचारताय. तर हा गाड्याचा स्टॉक आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. जे आहे आपण फोर्ड इंडोवरपासून करतोय. ही ओल्ड इंडोवर आहे फोर्ड कंपनीची. लेटेस्टवाली जी आहे ती फॉर्च्युनरला टक्कर देणारी गाडी आहे. त्याच्यातून से मॉडेल आहे ओल्डवाला. तुम्ही बऱ्याच जणांनी स्टार्टिंगमध्ये ही गाडी ज्यावेळेस नवीन नवीन लॉन्च झाली होती त्यावेळेस पाहिली असेल. टॉप अशी ही गाडी आहे. Interior, seat condition, back seat condition, airbag वगैरे सगळं तुम्हाला मिळणार आहे.
2008 की गाड़ी है, सेकंड ओनर गाड़ी है, 1 लाख प्लस चली हुई गाड़ी।
2008 मॉडल, गाडी सेकंड ऑनरमध्ये, 1 लाख प्लस गाडी किलोमीटर चाललेली आहे.
ऑफर है 4 लाख रुपये।
4 लाख रुपये ऑफर आहे. चारी tyre company fitted alloy, tyre condition बिलकुल न्यू. ह्या गाडीचे जर तुम्हाला डिटेल्स वगैरे पाहिजे असेल, फोटो वगैरे, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. नेक्स्ट जे गाडी आहे, ऑफर काय दिलं हिचा?
ऑफर है 4 लाख
4 लाख रुपये ऑफर प्राईज मित्रांनो, कमी वगैरे केल्या जाईल. नेक्स्ट आहे क्रेटा.
करेक्ट।
तो व्हाईट कलरमध्ये क्रेटा आहे. टायर कंडिशन 65% आहे. क्रेटाचं SX model, MH 20, Aurangabad पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीचं इंटेरियर बघू शकता, छान असं इंटेरियर आहे मित्रांनो. Seat condition, airbag, music system, AC वगैरे सगळं काही जबरदस्त आहे. पूर्ण डिटेल्स तुम्ही कॉल करून घेऊ शकता, फोटो मागून घेऊ शकता.
2019 की दिसंबर की है,
2019 डिसेंबर मंथची गाडी आहे.
सेकंड ओनर गाड़ी, 80,000 किलोमीटर चली हुई।
गाडी सेकंड ऑनरमध्ये, 80,000 किलोमीटर गाडी रन झालेली आहे.
ऑफर है उसका 11.5 लाख।
11.5 लाख रुपये ऑफर दिलेला आहे, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. तर मित्रांनो, गाडीवर कुठे स्क्रॅचेस, डेंट, पेंट वगैरे नाही आहे. गाडी छान कंडिशनमध्ये. नेक्स्ट गाडीवरती येऊ
वो i10
तर i10 आहे. i10 grand model, grey कलरमध्ये गाडी आहे i10.
टायर कंडिशन 85%. गाडीचं interior, dashboard, music system, AC, seat condition overall छान कंडिशनमध्ये गाडी आहे. इन्फोटेक सिस्टमसारखा डिस्प्ले गाडीमध्ये दिलेला आहे.
2014 की गाड़ी है, सेकंड ओनर गाड़ी है, ऑफर है 4 लाख रुपये।
2014 मॉडल, गाडी सेकंड ऑनरमध्ये, 4 लाख रुपये ऑफर प्राईज आहे, याच्यामध्ये कमी वगैरे केलं जाईल. तर नेक्स्ट आहे टोयोटा इनोवा. तर ही टोयोटा इनोवा आहे, अलॉय, टायर कंडिशन 85%, छान कंडिशनमध्ये गाडी आहे, व्ही मॉडल आहे. हे इंटेरियर आहे गाडीचं.
2011 की गाड़ी है, थर्ड ओनर गाड़ी है, गाड़ी 2 लाख के आसपास चली हुई है।
2011 मॉडल, गाडी थर्ड ऑनरमध्ये, 2 लाख किलोमीटर गाडी आतापर्यंत रन झालेली. ऑफर 5.5 लाख रुपये ऑफर आहे.
ऑफर है उसकी 5.5 लाख रुपये,
जे काही डिटेल्स इकडे तिकडे होत असेल त्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. ऑफर प्राईस तुम्हाला सांगितलेली आहे, याच्यामध्ये कमी वगैरे केलं जाईल. किती ऑफर आहे?
5.5 लाख रुपये।
5.5 लाख रुपये ऑफर आहे. नेक्स्ट i10 आहे, ग्रे कलरमध्ये, पेट्रोल मॉडल आहे, MH 29,
i10 ये वीडियो बाकी है।
खुल्ला आहे.
2012 की गाड़ी है,
2012 मॉडल, सेकंड ऑनर गाडी आहे,
सेकंड ओनर गाड़ी है, गाड़ी चली हुई है 60,000
60,000 किलोमीटर गाडी रन झालेली आहे.
और ऑफर है इसका 2,80,000 रुपये।
2,80,000 ऑफर दिलेला आहे मित्रांनो, याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. तर नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर मित्रांनो, अर्टिगा आहे स्टॉकमध्ये जस्ट ॲड झालेली आहे. माहिती वगैरे देऊ तुम्हाला, बट ऑफर प्राईस जी आहे गाडीची ती सांगता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करून किंवा मेसेज करून या गाडीची माहिती तुम्हाला घ्यावं लागेल. तर गाडी ग्रे कलरमध्ये MH 20मध्ये गाडी आहे. टायर वगैरे बिलकुल नवीन आहे. गाडी एकदम क्लीन नीट कंडिशनमध्ये, कुठे स्क्रॅचेस डेंट वगैरे नाही आहे गाडीवरती.
चाबी नहीं संदीप
चावी पण नाही का? खुली खुली. तर ही आतमधनं गाडीची कंडिशन मित्रांनो.
तर गाडी एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये. 2000 कधीच मॉडेल आहे हो?
2013 की गाड़ी है।
2013 मॉडेल. बाकीची जे काही माहिती आहे मित्रांनो, ती तुम्ही कॉल करून घेऊ शकता. टायर वगैरे बिलकुल नवीन आहे गाडीचे. नेक्स्ट आहे टाटा आर्या.
आर्या.
Tata Aria आहे, 2000 कधीची आहे?
2011 की है,
2011, सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे.
ऑफर है 3 लाख रुपए।
2.75 लाख रुपये गाडीचा ऑफर आहे. याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. ही जे गाडी मित्रांनो, 7 सीटरमध्ये गाडी येते. अलॉय टायर वगैरे एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये. नेक्स्ट आहे झायलो.
Mahindra Xylo.
तर ही आहे महिंद्रा झायलो, पुणे पासिंगमध्ये,
2011 की है, सेकंड ओनर गाड़ी है, ऑफर है 3 लाख रुपए।
2011 मॉडल, गाडी सेकंड ऑनरमध्ये. ऑफर जो आहे 3 लाख रुपये. नेक्स्ट गाडी आहे सुपर्ब. तर ही स्कोडाची सुपर्ब आहे. अलॉय वगैरे, टायर एकदम नवीन. खुली ना?
और
तर मित्रांनो, स्कोडाची गाडी म्हटल्यावर पाहायचं कामच नाही. एकदम मजबूत टिकाऊ गाडी आहे. याचं जे इंटेरियर आहे, पूर्ण लक्झरी सेगमेंट इंटेरियर आहे. लक्झरी गाडी आहे. एअरबॅग वगैरे, म्युझिक सिस्टम जे पाहिजे ते तुम्हाला ह्या गाडीत मिळणार आहे. Skoda Superb 2012 model, गाडी सेकंड ऑनरमध्ये.
सेकंड ओनर गाड़ी है,
ऑफर 5.5 लाख रुपये दिलेला आहे. याच्यामध्ये कमी वगैरे केला जाईल. तर मित्रांनो, नेक्स्ट जे आहे क्रूज, शेवरले क्रूज आहे व्हाईट कलरमध्ये. अलॉय वगैरे, टायर कंडिशन न्यू. हां, तुम्ही इंटेरियर बघू शकता मित्रांनो. ह्या गाडीमध्ये तुम्हाला दोन चार एअरबॅग सुद्धा मिळणार आहे. क्रूज गाडीचे जे कोणी शौकीन आहे त्यांना माहीत आहे की क्रूज भेटणं खूप अवघड झालेलं आहे, कारण शेवरले कंपनी जे आहे ती बंद झालेली आणि क्रूज गाडीचं डिमांड जे आहे ते आधीपासूनच आहे. जेव्हा ही गाडी लॉन्च झाली होती तेव्हापासून. तुम्ही याचा लुक वगैरे बघू शकता. छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. चारी tyre new, company fitted alloy, adjustable mirror, air bag, cruise control, seat condition, sunroof, सगळं काही एकदम जबरदस्त आहे. गाडी छान कंडिशनमध्ये, वेटेड. तिचे डोर माझ्याकडनं लोटल्या जात नव्हते, एवढी मजबूत गाडी आहे. आता आपण डिटेल्सवरती येऊ.
2010 की गाड़ी है,
2010 मॉडल, गाडी थर्ड ऑनरमध्ये.
थर्ड ओनर गाड़ी है, ऑफर है 3,25,000 रुपये।
3,25,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. याच्यामध्ये कमी वगैरे केलं जाईल. नेक्स्ट भाऊ, Skoda Superb. तर मित्रांनो, स्कोडाची सुपर्ब लेटेस्ट मॉडेल, टायर नवीन, कंपनी फिटेड अलॉय, MH 48मध्ये गाडी आहे.
तर मित्रांनो, ही गाडी आहे ना टोटल लक्झरी आहे, टोटल लक्झरियस गाडी आहे. तुम्ही बघा, ॲम्ब्रेस वगैरे दिलेलं आहे, एअर बॅग आहे, infotech system, music system, AC, air bag सगळं एकदम वर्किंग कंडिशनमध्ये, सनरूफ आहे. छान अशी गाडी आहे मित्रांनो. भाऊ 2000,
इसकी डिग्गी बहुत
ओके. तर आता आपण याची हे बघतोय रिमोटवरतीच याचं आपलं काय म्हणते त्याला,
बटन, ये रिमोट पे
रिमोटवर हिची डिग्गी ओपन झालेली आहे पूर्ण. तुम्ही स्पेस वगैरे बघू शकतात, खूप मोठा असं लगेज तुम्ही कॅरी करू शकतात कुठं जर फिरा गिरायला जायचं म्हटल्यावर. एक नंबर अशी गाडी मित्रांनो. भाऊ
2016 की गाड़ी है, फर्स्ट ओनर गाड़ी है।
2016 मॉडल, फर्स्ट ओनर गाडी आहे,
गाड़ी जो है चली हुई 85,000
85,000 गाडी रन झालेली आहे.
और ऑफर है उसका 17,50,000।
17,50,000 रुपये ह्या स्कोडा सुपर्बचा ऑफर दिलेला आहे. लक्झरी सेगमेंटमधली गाडी आहे, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. जर कोणाला गाडी पसंत आली, घ्यायची आहे, तर हा जो काही ऑफर आहे बसून याच्यामध्ये कमी वगैरे केला जाईल. तर मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये जशा भरपूरशा अशा गाड्या आहेत, बॅक साईडला पण गाड्या आहेत, तर एक एक करून आपण तो व्हिडिओ कव्हर करू. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय महाराष्ट्र.